सांगितला, अनन्याश्चिंतयंतः माम, माझं अनन्य मनानं चिंतन करतो. अनन्य मनानं चिंतन करणं म्हणजे एक देवाला शरण राहून देवाचं चिंतन करतो. अनन्यता शब्दाचा अर्थ नारदाने समजावून सांगितलं भक्तिसूत्रामध्ये, अन्याश्रयाणाम त्याग हा अनन्यता. चिंतनाकरता दुसरा कोणता आश्रय घ्यायचाच नाही, एक देव, आलंबन दुसरं ठेवायचंच नाही. एका आलंबनापासून दुसऱ्या आलंबनावर न जाता अखंड निरंतर त्याचंच चिंतन करणं, दुसऱ्या कोणाचं चिंतन न करता त्याचंच चिंतन करणं, काय भक्ताची एकविध भावना ज्याला म्हणतात की नाही, तीच अनन्यता आहे. एकविध भावना, त्या एकविध भावनेपोटी देवाच्या शिवाय दुसऱ्याला हा भक्त पाहायलाच तयार नसतो, मानायलाच तयार नसतो. एक कथा सांगतात पहा, एक वल्लभ संप्रदायातले साधू <clears throat> वृंदावनात गेले आणि ती 84 कोसाची वृंदावनाची जी परिक्रमा आहे ती करायची होती त्यांना. त्यांच्याबरोबर बरीच शिष्य मंडळी होती, 400-500 माणसं होती. 400-500 माणसासहित त्यांची ती परिक्रमा चाललेली. परिक्रमात मुक्कामाची ठिकाणं ठरलेली आहेत. त्या ठरलेल्या मुक्कामाच्या ठिकाणी थांबले की सगळे शिष्य बसलेले असायचे. एक व्यासपीठ मांडलेलं असायचं, व्यासपीठावर महाराज आरूढ व्हायचे, थोडासा सत्संग व्हायचा, काहीतरी प्रवचन वगैरे व्हायचं, सगळे श्रद्धेनं श्रवण करायचे. कृष्णलीला काहीतरी ते महात्मा सांगायचे, सगळे श्रद्धेनं ऐकायचे. मग भोजन घेऊन विश्रांती, मग दुसऱ्या दिवशी परत सकाळी उठून स्नान संध्या झाली की मग पुढच्या प्रवासाला लागायचा असा क्रम होता. एका ठिकाणी असं प्रवचन चालू होतं, संध्याकाळची वेळ, सगळे मुक्कामाला आलेले, <clears throat> थांबलेले, बसलेले, एक व्यासपीठ असं उंच मांडलेलं आणि तिथे ते महात्मा बसलेले आणि त्यांचं प्रवचन चालू होतं. आणि त्या वृंदावनातला एक शेतकरी आपल्या शेतातलं काहीतरी निर्माण झालेलं धान्य पोत्यात भरून ते पोतं डोक्यावर घेऊन आपल्या घराकडे निघाला होता. घराकडे जाता जाता त्यानं पाहिलं काहीतरी इथं चालू आहे, हे सगळे लोक खाली बसलेत, हे महात्मा वर बसलेत, काय त्याला काही माहिती नाही, हे काय असतं प्रवचन वगैरे काही माहिती नाही. त्याच्यामुळे त्यानं विचार केला काय चाललंय बघावं तरी, म्हणून तिथं थोडा वेळ थांबला. आणि त्यांचं ते बोलणं ऐकत असताना त्याला वाटलं की थोडं आपणही ऐकून बघावं, हे बाकीचे लोक ऐकतात तर आपणही पाहावं काय चाललंय ते, म्हणून त्यांना ऐकायचं ठरवलं. मग ते डोक्यावरचं पोतं किती वेळ डोक्यावर ठेवणार, म्हणून त्यानं ते खाली टाकलं. बरं, ते खाली टाकलेलं पोतं त्याला वाटायला लागलं याच्या संरक्षणाची जबाबदारी आपल्यावर आहे, हे कोणी उचलून नेलं तर खायला काय ना वर्षभर आपल्याला, मग काय करा, तो त्या पोत्यावरच जाऊन बसला. आणि तो पोत्यावर बसलेला पाहिल्याच्या नंतर प्रवचनात बसलेली जी शिष्यमंडळी होती त्याने विचार केला, अरे आमच्या गुरुपेक्षा याचं असं उंच झालं म्हणे. त्याच्या जवळ जाऊन एकाने त्याला विनंती केली की नाही बाबा, तुम्ही याच परिसरातले आहात, आम्ही काही तुमच्या परिसरातले नाही, त्याच्यामुळे तुम्हाला बोलण्याचा काही आम्हाला अधिकार जरी नसला तरी महात्मा आहेत म्हणे, साधू आहेत, मोठे सिद्ध पुरुष आहेत, कृष्णकथा सांगतात, त्यांना उच्च आसन योग्य आहे.
पण तुम्हाला उच्च आसनावर बसू नये तुम्ही, अशी आमची विनंती आहे. थोडंसं पोत्याच्या खाली बसता का? तो म्हणलं तसं नाही, मी बसत नाही. म्हणलं माझं पोत आहे, माझं मी वर बसणार. तो वरच बसून राहिला. बाकीच्या लोकांनी त्याला समजून सांगायचा प्रयत्न केला, तो ऐकायलाच तयार नाही. हे सगळं झालं. मग बाकी लोकांनी विचार केला, जाऊ द्या म्हणे, त्याला बोलण्यामध्ये आपला सत्संग थांबला ना, आपली कृष्णकथा आपल्याला श्रवण होत नाही ना, थांबू म्हणे. थांबले. प्रवचन संपलं. प्रवचन संपल्यानंतर या महात्म्याने विचार केला आसनावर बसल्या बसल्या की तो पोत्यावर बसलेला जो शेतकरी आहे तो ऐकायला तयार नव्हता, बाचाबाची चालली होती, त्याचा विचार तरी काय आहे एकदा ऐकावं. कारण त्यांना माहिती होतं की वृंदावनात कृष्ण परमात्मा कोणत्या रूपाने येतील आणि कसा बोध करून जातील सांगता येत नाही. म्हणून त्याने त्या शेतकऱ्याला जवळ बोलवायचा प्रयत्न केला. तो म्हणला मी येत नसतो, तुम्ही या. <laughs> बोलायचं कोणाला आहे, मला तुमच्याशी बोलायचं नाहीच आहे म्हणला. तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल या अलीकडे या, आसनावरून उठा या. महात्मा गेले त्याच्याजवळ. त्याच्याजवळ गेल्यानंतर त्याला विचारलं की बाबा तिथं मी आत्ता आसनावर बसलो होतो, तुम्ही आसनावर बसला, आमच्या काही भक्तमंडळींनी तुम्हाला थोडंसं आसनावरून तुमच्या या पोत्यावरून उतरायचा आग्रह केला, <clears throat> ते तुम्हाला पटलं नाही का? तो म्हणला अजिबात पटलं नाही, अजिबात पटलं नाही. का पटलं नाही सांगा ना. तो म्हणलं पोतं माझं असताना माझ्या पोत्यावरून उतरायला तुम्ही सांगणार कोण? नाही तसं नाही म्हणे, मी आसना ते तो म्हणलं मग तुम्ही कसं काय आसनावर बसला, तुम्ही कसं काय आसनावर बसला सांगा ना. हे बाकीचे लोक खाली बसतात तुम्ही वर बसता म्हणजे. त्याने सांगितलं मला कृष्ण कथा सांगायची होती, सगळ्यांना ऐकवायचं होतं, ऐकणं सोपं जावं याच्याकरता मी उच्च आसनावर बसलो आणि उच्च आसनावर बसण्याचा मला कृष्ण कथा सांगत होतो म्हणून अधिकार. ठीक आहे म्हणला. नाही पण तुम्ही सांगा ना म्हणे, तुम्ही इथे जे उच्च आसनावर बसला तुम्हाला या उच्च आसनावर बसण्याचा अधिकार आहे का? तो म्हणला आहे ना. का? हे धान्य मी निर्माण केले म्हणून याच्यावर बसायचा मला अधिकार आहे म्हणलं. <laughs> कोण नाकारतो त्याला? त्याचं बोलणं ऐकणं झाल्याच्या नंतर काही तिथली मंडळी जवळ आली आणि त्याने सांगितलं की म्हणे बाबा ते आसनावर का बसले त्याचं कारण त्याने जे सांगितलंय ते असू द्या म्हणे, आम्ही सांगतो तुम्हाला. तो म्हणला सांगा तुम्ही सांगा. शिष्यमंडळींनी त्याला समजावून सांगताना सांगितलं की म्हणे बाबा ते आमचे जे गुरु महाराज आहेत ना, होय, मग ते आसनावर उच्च आसनावर बसले त्याचं कारण आम्ही सांगतो तुला, सांगा ना म्हणे. ते उच्च आसनावर बसले त्याचं कारण ते भगवंताचे अनन्य भक्त आहेत, ते अनन्य आहेत, अनन्य आहेत. यांना विचारलं, होय हो महाराज तुम्ही अनन्य आहात? हो म्हणे मी अनन्य आहे, अनन्य भक्त. अनन्य म्हणजे दुसरं, अनन्य म्हणजे काय? ते हे यांनी विचारलं तुम्ही अनन्य आहात का? तर म्हणले हो अनन्य. मग अनन्य म्हणून तुम्ही आसनावर बसलात का? हो म्हणे अनन्य म्हणून मी उच्च आसनावर बसू शकलो. यांनी तुम्हाला सांगितलं त्याचं समर्थन मी करू शकतो, ठीक आहे.
गप्प बसला थोडा वेळ, काही बोलला नाही. लोकांनी त्याला विचारलं, अरे बाबा हे अनन्य आहेत म्हणून आसनावर बसले. त्या महात्म्याने विचारलं, मी अनन्य होतो म्हणून मी उच्च आसनावर बसलो, तुम्ही उच्च आसनावर बसलात त्याचं कारण काय? तो म्हणला मी फनन्य आहे म्हणला म्हणून उच्च आसनावर बसलो. अरे फनन्य काय भानगड आहे? त्याला विचारलं लोकांनी, फनन्य काय असतं? तर म्हणलं अनन्य काय सांगा, म्हणजे फनन्य काय सांगतो म्हणले तुम्हाला. <laughs> अनन्य कशाला म्हणतात तुम्ही सांगा मला, अनन्य कशाला म्हणतात हे सांगा म्हणल्यानंतर लोकांनी त्याला सांगितलं अन्याश्रयाणाम त्यागहा अनन्यता, हे अनन्यतेचं लक्षण सांगितलंय. म्हणजे दुसरा कोणता आश्रयच नाही, फक्त कृष्णाच्या वाचून हे कोणाला मानत नाहीत, अशी यांची अनन्यता आहे. हे सगळं त्याला समजावून सांगितलं. कृष्णालाच हे मानतात, बाकी वरुण, कुबेर, यम ह्या बाकीच्या देवतांना ते महत्व देत नाहीत, अशी यांची अनन्यता आहे. असं आहे का म्हणे? आता तुमचा फनन्यचा अर्थ सांगा. तो म्हणला अनन्यतेचा अर्थ सांगत असताना ज्या देवाला तुम्ही मानत नाही असं सांगितलं त्या देवाचं नावही मला माहिती नाही म्हणून मला फनन्य म्हणतात म्हणलं. मग त्या महात्म्याने त्याला साष्टांग दंडवत घातला आणि सांगितलं म्हणे याची अनन्यता जी आहे ती खरी अनन्यता, माझी अनन्यता अनन्यता नाही. अन्य आश्रयाचा त्याग करण्याच्या निमित्तानं जे अन्य आश्रय आहेत त्या अन्य आश्रयाचं नाव तरी मला ठाऊक आहे, अन्य आश्रयाचं महत्व तरी मला माहिती आहे, पण एवढे महत्वाचे असलेले ते आश्रय सगळेच्या सगळे सोडून मी भगवंताशी एकरूप होतो, एकतान होतो, एकविध होतो, ही माझी अनन्यता आहे. पण याला त्या पदाचं नावही माहिती नाही, त्या पदाचं ज्ञानही नाही. असं असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्याशी जर एकनिष्ठ असेल तर याची अनन्यता माझ्यापेक्षा मोठी आहे. याला म्हणतात अनन्यता. आणि अशा अनन्य भावानं भगवंताचं चिंतन घडलं पाहिजे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः, असे जे